चला, आज आपण सम आणि विषम संख्येचा एक सुंदर असा खेळ घेणार आहोत. खेळासाठी तयार आहात सर्व? समसंख्या आल्यावर काय करायचं आहे?
उडी.
टाळी की उडी?
उडी.
उडी मारायची. आणि विषम संख्या आल्यावर जागेवर उभं राहायचं. जर विषम संख्या आल्यावर जर तुम्ही उडी मारली तर त्याने मध्ये यायचं, आउट. स्टार्ट. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, हा श्रेया आउट. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, वीस, सोळा, चार, दोन, अकरा. अकरा म्हटलं जे आले ते मध्ये जा. अकरा म्हटल्यानंतर जे आले त्यांनी मध्ये जा. अकरा समविषम आहे ना, हां, तसं केलं तरी आउट. हां, पंचवीस, पंचवीस म्हटलं आउट. ओके, जे ब आउट झाले त्यांनी खाली बसा. स्टार्ट परत. एक, दो, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, अठ्ठावन्न, साठ. साठ समय ना, उडी मारणार आज. एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी. जे उडी मारत नाही त्यांना आउट करणार मी आता. अठ्ठ्याऐंशी,
अरे आहे ना,
बरोबर आहे, अठ्ठ्याऐंशी उडी. एकोणनव्वद, नव्वद, ब्याण्णव,
आहे ना समोर.
त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर. राज तू खाली बसतो, आउट आहे. आलं लक्षात समविषम संख्यांचा खेळ? संख्या लक्षात आल्या? ओके.